मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठीच माझी उमेदवारी मोहन पाटील. सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नांना न्याय देणे व मतदारसंघाचा सर्वांगीण विकास साधणे हेच माझे उद्दिष्ट आहे. आमदार रोहित पाटील यांच्या नेतृत्वाखाली शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मांजर्डे जिल्हा परिषद गटातून मी उमेदवारी अर्ज दाखल केला असल्याची माहिती मोहन पाटील यांनी दिली. मांजर्डे जिल्हा परिषद गटातून शक्ती प्रदर्शन करत मोहन पाटील यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला.
नमस्कार, मी मोहन नाना पाटील, मांजर्डे जिल्हा परिषद गट. तर मांजर्डे जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट यातून आता आज निवडणुकीसाठी अर्ज भरलेला आहे. तर आमचं येणारे भविष्यात कामं करण्याचं जे एक व्हिजन असेल आणि कामं केलेलं एक व्हिजन असेल, ह्या सर्वांचा मतितार्थ साधून बऱ्यापैकी जी जनता आहे ते कामाच्या माणसालाच मत देते, नाहीतर पावसाळ्यात जी छत्री उगवते ती छत्री जर उगवून ती जास्त दिवस टिकत नसते. ऊन पडलं की ती छत्री ही कोलमडूनच जाते. तर काम करणाऱ्याला कधीही प्राधान्य असतं. तर येणारी निवडणूक ही आहे, ही आम्ही आमचा पक्ष हा फुल ताकदीनं फुल स्पीडनं तिन्हीच्या तिन्ही सीटा, झेडपी सीटा असू द्या, पंचायत समितीच्या सीटा असू देत, ह्या आम्ही कोणत्याही परिस्थितीत जास्तीत जास्त लिडिंगनं निवडून आणू. कमीत कमी तासगाव तालुक्यात तर का नाही सर्वात जास्त माझं लिडिंग असणारच, पण माझी अशी एक अपेक्षा आहे सांगली जिल्ह्यात जास्तीत जास्त लीड मिळावं ह्या पद्धतीनं मी काम करणार आहे. एवढंच आज या प्रसंगी बोलतो.
महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट आशुतोष चव्हाणसह आबासाहेब चव्हाण, तासगाव.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.